महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेले आहे प्राचीन आणि पूजनीय गिरिजात्मज मंदिर. हे पवित्र स्थळ केवळ उपासनेचे ठिकाण नसून भारताच्या समृद्ध इतिहास, स्थापत्य कौशल्य आणि अडळ श्रद्धेचे प्रतीक आहे. उंच कड्यावर कोरलेले हे मंदिर अष्टविनायक मंदिरांपैकी एक आहे, जी भगवान गणेशाच्या आठ मंदिरांचा समूह आहे. गिरिजात्मज मंदिर हे शांतता आणि आध्यात्मिकतेचे दिव्य स्थान आहे, जे जे त्याच्या शांत वातावरण आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या दृश्यांनी भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करते. गिरिजात्मज मंदिराचा प्रवास हा स्वतःचे एक अनुभव आहे. जसजसे तुम्ही पर्वतावर चढता तसतसे वळणावळणाचे रस्ते तुम्हाला घनदाट जंगलातून घेऊन जातात. त्यांची हिरवीगार छत सूर्यप्रकाशाला फिल्टर करते. हवा थंड, ताजी आणि रानफुलांच्या गोड सुगंधाने भरलेली असते. पक्ष्यांची लयबद्ध किलबिलाट तुमच्या तीर्थयात्रेला सुखदायक संगीत प्रदान करते. प्रत्येक पायरीवर तुम्हाला तुमच्या आत अपेक्षा आणि श्रद्धेची भावना निर्माण होताना जाणवते. गिरिजात्मज मंदिराचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. यादव वंशाच्या काळात पर्वतात कोरले गेले असल्याचे मानले जाणारे हे मंदिर प्राचीन भारताच्या स्थापत्य कौशल्याचे प्रतीक आहे. असे म्हणतात की हिंदू महाकाव्य महाभारतातील नायक पांडवांनी त्यांच्या वनवासादरम्यान या लेण्यामध्ये आश्रय घेतला होता. पांडवांशी असलेले मंदिराचे संबंध या पवित्र स्थळाला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्वाचा आणखी एक थर देतात. असे म्हणतात की पांडवांनी त्यांची आई कुंतीसह त्यांच्या वनवासाचा काळ या लेण्यामध्ये घालवला. त्यांच्या वास्तव्यादरम्यान त्यांना असंख्य आव्हानांना सामोरे जावे लागले आणि ते विजयी झाले. भगवान गणेशावरील त्यांचा विश्वास अडळ राहिला. लवचिकता आणि भक्तीची ही कहाणी आजही असंख्य भाविकांना प्रेरणा देत आहे, जे आशीर्वाद आणि मार्गदर्शन मागण्यासाठी मंदिरात येतात. गिरिजात्मज मंदिर हे प्राचीन भारतीय खडक वास्तुकलेचे एक उल्लेखनीय उदाहरण आहे. थेट बेसाल्ट खडकाच्या चेहऱ्यावर कोरलेले हे मंदिर नाजूक नक्षीकाम आणि शिल्पे दर्शवते. मुख्य हॉल किंवा मंडप हा देवता, देवी आणि पौराणिक प्राण्यांच्या तपशीलवार आकृतीबंधांनी सजवलेल्या भव्य स्तंभांनी आधारलेला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान गणेशाची मूर्ती आहे, जी गिरिजात्मज म्हणून ओळखली जाते, ज्याचा अर्थ गिरिजाचा पुत्र, भगवान गणेशाची आई देवी पार्वतीचे दुसरे नाव असा होतो. इतर गणेश मूर्तींपेक्षा ही मूर्ती वेगळी आहे, कारण ती नेहमीच्या उत्तरेऐवजी दक्षिणेकडे तोंड करून आहे. काळ्या दगडात कोरलेली ही मूर्ती बसलेल्या अवस्थेत आहे आणि शांतता आणि परोपकाराचा आभामंडल पसरवते.
भाग चार, आध्यात्मिक महत्व, श्रद्धा आणि भक्तीचा किरण. गिरिजात्मज मंदिराला हिंदूंसाठी अत्यंत आध्यात्मिक महत्व आहे. अष्टविनायक मंदिरांपैकी एक म्हणून असे मानले जाते की विशिष्ट क्रमाने सर्व आठ मंदिरांना भेट दिल्याने समृद्धी, सौभाग्य आणि इच्छा पूर्ण होतात. विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या प्रयत्नामध्ये यश मिळवण्यामध्ये हे मंदिर विशेषतः लोकप्रिय आहे. भगवान गणेशाला विघ्नहर्ता आणि बुद्धिमत्ता, ज्ञान आणि नवीन सुरुवातीचे देवता म्हणून पूजले जाते. विशेषतः गणेश चतुर्थी सारख्या सणांच्या वेळी भाविक त्याचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन घेण्यासाठी मंदिरात गर्दी करतात. भाग पाच, प्रवासाचा आनंद, गिरिजात्मज मंदिरात पोहोचणे. गिरिजात्मज मंदिरात पोहोचणे हा स्वतःच एक साहस आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ स्थित हे मंदिर रस्त्याने चांगले जोडले आहे. लेंजरी टेक्यांच्या पायथ्यापासून सुमारे तीनशे पायऱ्यांचा एक निसर्गरम्य ट्रेक तुम्हाला मंदिरात घेऊन जातो. चढणे जरी मध्यम प्रमाणात आव्हानात्मक असले तरी फायदेशीर आहे. आजूबाजूच्या दऱ्या आणि टेकड्यांचे विलोभनीय दृश्य देते. ज्यांना चढणे आवडत नाही त्यांच्यासाठी पालखीची सोय आहे. गिरिजात्मज मंदिराला भेट देण्याचा उत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च पर्यंतचा थंड महिना, जेव्हा ट्रेकिंग आणि बाह्य उपक्रमांसाठी हवामान आल्हाददायक असते. भाग सहा, एक कालातीत तीर्थयात्रा, गिरिजात्मज अनुभवाचे आमंत्रण. गिरिजात्मज मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर ते भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि स्थापत्य वारशाचे प्रतीक आहे. या मंदिराला भेट देणे हा एक असा अनुभव आहे जो आत्म्याला पोषण देतो आणि एक अमिट छाप सोडतो. म्हणून जर तुम्हाला शांतता, सांत्वन आणि भारताच्या वैशिष्ट्यपूर्ण भूतकाळाची झलक पाहायची असेल तर गिरिजात्मज मंदिराच्या तीर्थयात्रेला निघा. भगवान गणेशाची दिव्य आभा आणि सह्याद्री पर्वतांची शांतता तुम्हाला त्यांच्या आलिंगनात घेऊ दे.